एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. उजनी धरणातून प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाणी गेलं आणि त्या ठिकाणी पंप हाऊस पण झाले, परंतु या भीमानगरच्या बाजूला भीमानगरपासून जवळपास तीन तीन किलोमीटर असणारं एन टी पी सीचे पंप हाऊस आणि या पंप हाऊसवर उत्तरेश्वर देवीदास पाटील हे धरणग्रस्त आहेत, दिव्यांग आहेत. यांनी गेली चार ते पाच दिवसापासून, कितवा दिवस आज?
आठवा दिवस आहे.
नववा सोमवार सोमवार नववा.
हां, आज नववा दिवस आहे. ते आमरण उपोषण या ठिकाणी करत आहेत. आमरण उपोषण करण्याचा त्यांचा काय होय हेतू आहे आणि काय नेमकं प्रॉब्लेम झाला होता, ते अपंग असताना, धरणग्रस्त असताना यांना उपोषण आमरण का करावं लागतं हे आपण त्यांच्याकडून अधिक जाणून घेणार आहोत. आणि एन टी पी सी ही खाजगी कंपनी आहे आणि खाजगी कंपनीतून यांना कामावरनं काढलं होतं अशी प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे. खरी परिस्थिती काय आपण जाणून घेणार आहोत. तुमचं नाव काय आणि काय परिस्थिती आणि काय कधी कामावरनं काढलं होतं?
माझं नाव उत्तरेश्वर देवीदास पाटील, राहणार उजनी.
पुढं बघा, हां पुढं बघा, हां
एन टी पी सीत मी तीन महिने सोलापूरला काम केले.
हां
मला म्हणजे इथं घेतो, घेतले नाही, कामावनं काढून टाकले पुन्हा.
बरं.
हां,
आणि किती दिवस काम केलं तुम्ही टोटल सगळं कंपनीकडे?
इथं मी फाउंडेशनपासून काम केलं.
बरं, किती वर्ष?
हां, जवळजवळ दोन हजार चौदापासून.
दोन हजार चौदापासून.
हां,
मग येताना ही खाजगी कंपनी होती का प्रायव्हेट लिमिटेड होती का शासकीय होती?
खाजगी कॉन्ट्रॅक्ट बेस.
बरं, मग तुम्हाला आता काय सांगण्यात आलं त्यांच्याकडून?
तिथं या म्हणते ते सोलापुरात.
कुठं? मग तुम्ही काम केलं पण ना तीन महिन्यात तिथं, मग आता काय प्रॉब्लेम?
केलं की
तुम्हाला कामावर घेतात ना?
तिथंच घेते ते ना तिथं.
कुठं? सोलापुरात.
हां हां हां,
इथं नको तुम्हाला, तिथं नको आहे का? इथं पाहिजे. बरं बरं. साधारणतः काय आपली मागणी, म्हणजे प्रामुख्याने काय मागणी आहे?
इथंच कामाला घ्यावं.
घ्यावं अशी मागणी आहे.
हां,
आता तुम्हाला आठ दिवस झाले तुम्ही उपोषणाला बसलाय, आठवा नववा दिवस आहे. आज कोणते एन टी पी सीचे रेड्डी साहेब वगैरे कोणी आलं का तुम्हाला भेटायला?
नाही आलं. दुसरी आली ती ती म्हणली तिथं सोलापुरातच काम करा.
बरं बरं, बाकी कोण आलं नाही तुम्हाला भेटायला?
हां, नाही नाही नाही,
बरं बरं. ही कंपनी खाजगी असताना सुद्धा तुम्हाला कसं माहीत तरी सुद्धा यांनी माणुसकी दाखवली, तुम्ही अपंग आहात, पाटील आहात, अपंग असलं तरी तुम्हाला कामाला घ्यायचं त्यांनी आश्वासन दिले, तरी सुद्धा आमरण उपोषण का करू वाटलं तुम्हाला?
घेते ना म्हणून करू वाटलं ना.
घेतील म्हणून.
हां,
बरं, त्यांच्याकडे रीतसर काय तुमचं आहे का तसं, म्हणजे पगार मस्टर किंवा काय असं काय होतं का?
तसं ती मग बँकेत पगार येत होते ना.
तेवढंच आहे. बाकी काय पुरावा आहेत का तुमच्याकडे? काय काय नाही, गेट पास होता बघ, याच्या व्यतिरिक्त काय नाही.
नाही नाही, गेट पास आहे. हां, नाही नाही.
बरं बरं. मग आता सध्या जर पाहिलं तर ही एन टी पी सीची कंपनी आहे, यांना किती कधी तुम्हाला कामावरनं काढलं?
हं.
त्याच्या आधी काय प्रोसिजर सांगितली होती का तुम्हाला कामावर येऊ नका काय?
मी नाही गेल्यामुळं काढले ना तिथे सोलापूरला तीन महिने करा म्हणली, इथं घेतो पुन्हा.
हां बरं.
घेतलंच नाही इथं.
मग सोलापूरला तुम्ही आले की किती दिवस तुम्हाला बोललो होतं तिथं? किती दिवस नंतर कधी गेला तुम्ही?
तीन महिने काम केलं मी जाऊन येऊन. हां, पुन्हा गेलतो, पुन्हा म्हणजे पास संपला आता.
तुम्ही गेलाच नाही परत? म्हणजे किती दिवस झालं तुम्ही गेलेले?
हां,
रेट किती दिवस झाले लेट?
तुम्ही जाण्यामुळे किती गॅप पडला तिथं?
महिन्याचा पण नव्हता, एक महिन्याचा.
एक महिन्याचा.
हां.
त्यामुळे तुम्हाला कामावून काढून टाकलं.
हां.
तर खरं तर एन टी पी सी ही खाजगी कंपनी आहे, तो का कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने इथे कामगार सगळं भरती केले जातात. परंतु कुठंतरी यांनी काम केलं आणि कुठंतरी माणसाला आशा असते की बा आपल्याला कुठंतरी परमनंट व्हावं, पगार वाढवावं, काम मिळावं. परंतु त्यांनीसुद्धा सोलापूरला त्यांची आत्ता सांगितलं की सोलापूरला त्यांनी तीन महिने काम केलं आणि एक महिन्यानंतर त्यांनी परत गेले नाही आहेत असं त्यांनी सांगितलं स्वतः. आणि नंतर आता ह्यांना इथंच काम करायची इच्छा आहे, त्यामुळं ह्यांनी आमरण उपोषणाचा आज नववा दिवस आहे, हे आमरण उपोषण करत आहेत. खरं तर रेड्डी साहेब असतील, एन टी पी सीचे कर्मचारी असतील, काय निर्णय घेतात आणि खरं तर या उत्तरेश्वर पाटील आहेत यांना न्याय मिळतोय का नाही हा बघणं गरजेचं आहे. आणि मी अजून एकदा तुम्हाला सांगतो की ही कंपनी खाजगी आहे, त्यामुळे खाजगी कंपनीमध्ये यांना रीतसर अजून एकदा कामाला घ्यावं ह्यांची अशी प्रामुख्याने मागणी आहे. या व्यतिरिक्त कोण कोण तुमच्या आमरण उपोषण बसला का एकटाच बसला तुम्ही?
मी एकटाच आहे.
बरं. ऊन वारा पाऊस इथंच आहे.
हां.
आश्वासन काहीच दिलं नाही तुम्हाला?
नाही.
बरं, साधारण काय तुम्हाला आश्वासन असेल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला रेड्डी साहेबांना एन टी पी सीच्या कर्मचाऱ्याला काय सांगायचं आहे
इथं घ्यावं अशी विनंती करत आहे.
इथं कामाला घ्या म्हणून?
हां.
तर खरं तर आता हे रेड्डी साहेब असतील किंवा एन टी पी सीचे कर्मचारी असतील, काय निर्णय घेतात याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मी कॅमेरामॅनसह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.